आपण पाहत आहात national circle news.
वंचित बहुजन आघाडीतर्फे गटविकास अधिकारी अकोट यांना निवेदन देण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना सेल्फ सर्वे करत असताना लाभार्थ्याला जॉब कार्ड नंबर आवश्यक आहे आणि जॉब कार्ड नंबर हा पंचायत समिती स्तरावरून मिळतो. अनेक ठिकाणी एम आर ई जी एस ऑफिसमध्ये कर्मचारी कमी असल्यामुळे लाभार्थ्यांना जॉब कार्ड मिळवण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. तो जॉब कार्ड नंबर ग्रामपंचायत स्तरावर मिळत नाही, म्हणून लाभार्थ्यांना मनात भीती निर्माण झाली आहे. आमच्या हक्काचे घरकुल आम्हाला मिळते की नाही, म्हणून प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावरून जॉब कार्ड तयार करण्याची परमिशन घ्यावी व टप्पा दोन सेल्फ सर्व्हिस सुरू असताना अंतिम दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस असून शासनाने एक महिना मुदतवाढ देण्यात यावी. याकरता वंचित बहुजन आघाडी अकोट तालुका व शहराच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. मुदतवाढ न दिल्यास वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन करेल असे निवेदनात नमूद केले आहे. निवेदन देतेवेळी तालुकाध्यक्ष चरण इंगळे, महासचिव रोशन पुंडकर, संघटक सुरेंद्र ओईबे, कोषाध्यक्ष निलेश झाडे, युवा आघाडी तालुकाध्यक्ष आशिष रायबोले, महासचिव अमन गवई सहित इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी national circle news अकोटकरिता प्रतिनिधी विशाल गवई.